बारामती नगरपरिषदेत निवडणुकीच्या आदल्या दिवशी रात्री काय चालते याची मला पन्नास वर्षांपासून माहिती - शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांनी स्थानिक संस्था निवडणुकांमध्ये पैशांचा वापर वाढत असल्याबाबत गंभीर सूचनात्मक विधान केले. यावेळी बोलताना त्यांनी बारामती नगरपरिषदेतील निवडणुकांचे उदाहरण देत परिस्थितीचे गांभीर्य अधोरेखित केले. शरद पवार म्हणाले की बारामती नगरपरिषदेत निवडणुकीच्या आदल्याच दिवशी रात्री काय चालते याची मला पन्नास वर्षांपासून माहिती आहे. तेथील निवडणुका प्रत्यक्षात कशा पार पडतात हे मी पाहिलं आहे. त्यांनी सूचकपणे असा आरोप केला की बारामती नगर परिषदेवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाचं वर्चस्व असताना मतदानाच्या आधी रात्री मतदारांना पैशांचं वाटप केल्या जात असल्याचं प्रकार घडतात. यावेळी त्यांनी बिहारचेही उदाहरण दिले. अलीकडेच बिहारमध्ये महिलांच्या खात्यात राज्य शासनाकडनं दहा हजार रुपयांची रक्कम जमा करण्यात आली. याचा परिणाम निवडणुकीवर झाला असं शरद पवार यांनी निदर्शनास आणून दिले. या निर्णयामुळे तिथल्या निवडणुकीचा निकाल विजयाच्या उंबरठ्यावर दिसत आहे. शरद पवार यांनी निवडणूक आयोगाने अशा प्रकारच्या सरकारी निर्णयांकडे आणि पैशांच्या थेट वितरणाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचंही स्पष्ट सांगितले. ते पुढे म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पैशांचे वाटप होत आहे असे राजकारणी नाकारू शकत नाही. हा प्रकार अनेक ठिकाणी दिसून येतो आणि त्याकडे निवडणूक आयोगाने कठोरपणे पाहिले पाहिजे.
निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ, पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही. पण दहा दहा हजार हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही आणि विशेषतः याचा परिणाम काय होतो हे मी एकेकाळी बारामतीत बघत असे. बारामतीचं वैशिष्ट्य होतं, आज नाही पन्नास एक वर्षापूर्वी, की म्युन्सिपाल्टीची निवडणूक आली की लोक वाट बघायचे मतदानाच्या आदल्या दिवशी. कशासाठी वाट बघायचे हे काही सांगायची गरज नाही. आणि ते वाटप झालं की निवडणुकीचे निकाल काय लागले हे इथं कळेल. ते लहान प्रमाणावर होतं. पण आता सबंध राज्यात पन्नास टक्के मतदान ज्या महिलांचं आहे त्यांना दहा दहा हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं होणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का या संबंधी लोकांच्या मनात नक्की शंका आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.